बाजीराव धोंडराम बदाले, नारी, तालुका barshi, जिल्हा सोलापूर. 8 158 गट नंबर, 234 गट नंबर. मला एक रुपया बी कर्ज नाही, कर्जच मिळत नाही. ही सगळे बँकेला थेट घालून कटाळलो. पीक कर्ज मिळू द्या, कसलं उंच द्यायचं ते देऊ द्या, पण देत नाही ती. DCC बँकेचाच तिथं गेलो तरी कुठंच मेळ लागू देत नाही ती. उडवा उडवीची उत्तर आहे ती. ह्या महाराष्ट्रात काय जनता कागदावरच घोषणा आहे त्यांच्या. ही काय न्याय जनतेचा नाही, फक्त माणसाचा न्याय नाही यांच्याकडे. घोषणा कागदावर आहे त्या.
तुमचं कोणतं काम होत नाही?
स्वस्त ह्याचं कर्ज मिळत नाही.
कशाचं कर्ज?
शेतावर कर्ज.
झाले.
6 महिने झालं मी हेलपाट घालतोय. DCच्या मेन शाखेत गेलो, मेन ऑफिसला गेलो, इथल्या आमच्या गावाच्या दत्तक बँकेत गेलो, तरी कुठलीच काय दखल घेतलेली नाही त्यांनी.